मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात तब्बल 17 वर्षांनंतर मोठा निकाल समोर आला आहे. 29 सप्टेंबर 2008 रोजी मालेगावमधील भिक्खू चौकात झालेल्या स्फोटात 6 निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला होता, तर 100हून अधिक जण जखमी झाले होते. या प्रकरणातील सर्व आरोपींना मुंबईतील एनआयएच्या विशेष न्यायालयाने निर्दोष मुक्त केलं आहे. सरकारी पक्षाने स्फोट झाल्याचं सिद्ध केलं असलं तरी स्फोट स्कूटरमध्येच झाला हे ठोसपणे सिद्ध करण्यात ते अपयशी ठरले. न्यायालयाने स्पष्ट केलं की तपासात अनेक त्रुटी होत्या, पंचनामा योग्य प्रकारे करण्यात आला नव्हता, फॉरेन्सिक तपास अपुरा होता आणि आरोपींच्या विरोधातील पुरावेही दुबळे होते. साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर दुचाकीच्या मालकीदार असल्याचा पुरावा नव्हता. कर्नल प्रसाद पुरोहित यांच्या विरोधात UAPA अंतर्गत कार्यवाहीसाठी आवश्यक मंजुरी प्रक्रियाही चुकीची ठरली. केवळ संशयाच्या आधारावर कोणालाही दोषी ठरवता येत नाही असं स्पष्ट करत न्यायालयाने सर्व आरोपींना निर्दोष घोषित केलं. साध्वी प्रज्ञा सिंग, कर्नल पुरोहित, अजय राहीरकर, समीर कुलकर्णी, सुधाकर द्विवेदी, सुधाकर चतुर्वेदी आणि रमेश उपाध्याय या सर्वांची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. तर रामजी कालसंग्रा, श्यामजी साहू, संदीप डांगे आणि प्रवीण तलकली हे संशयित अद्याप फरार आहेत.
नमस्कार, आपण बघू शकता नाशिकमध्ये बॉम्बस्फोट प्रकरण 17 वर्षानंतर निकाल लागलेला आहे. या बॉम्बस्फोट प्रकरणाचा 17 वर्षानंतर निकाल लागल्याने साध्वी प्रज्ञा सिंग या मुख्य आरोपी होत्या. बॉम्बस्फोट प्रकरणातील या आरोपींना निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. परंतु यामध्ये जे स्कूटर आहे तसेच सामान्य ठिकाणी जे घटना घडलेली होती त्या ठिकाणी जे पुरावे बघितले गेले, त्यानंतर त्या पुराव्याची जात घेतली, फिंगरप्रिंट घेतले, ह्या सर्व घटना बघता त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा पुरावा आढळून आलेला नसल्याने या कोर्टाने त्या सर्व संशयित आरोपींना ही निर्दोष मुक्तता देण्यात आलेली आहे. परंतु या घटनेमध्ये 6 सामान्य नागरिकांचा मृत्यू झालेला होता, तसेच 100 नागरिक हे अतिशय गंभीररित्या जखमी झालेले होते. परंतु 17 वर्षानंतर ह्या सामान्य नागरिकांना अथवा त्या 100 लोकांना न्याय मिळाला का हे तितकीच महत्त्वाची गोष्ट आहे. परंतु या ठिकाणी या घटनेला न्याय कसा मिळणार, तसेच सामान्य नागरिकांकडून तसेच त्या 100 जखमी कुटुंबियांकडून मागणी केली जाते की आमच्या कुटुंबाला न्याय द्यावा, तसेच आमच्या ज्या 6 नागरिकांचा मृत्यू झालेला आहे त्यांना देखील न्याय द्यावा, अशी प्रशासनाच्या वतीने तसेच प्रशासनाकडे व कोर्टाकडे मागणी केली जाते. न्यायालय याची चौकशी करणार का हे देखील पाहणे तितकेच महत्त्वाचे आहे. परंतु न्यायालयाने जे संशयित आरोपी आहे, मुख्य आरोपी साध्वी प्रज्ञा सिंग यांच्यासह सर्व आरोपींना कोर्टाने निर्दोष मुक्तता देऊन आज निर्दोष करार दिलेला आहे. परंतु या घटनेत सर्व बघितलं तर कुठल्याही प्रकारचे एव्हिडन्स सापडले नसल्याने या सर्व आरोपींना निर्दोष करार देण्यात आलेला आहे. अमोल जाधव, NavaRashtra, नाशिक.